Audio Jungle.
Third national conference. The and uh, main conference is on uh, Friday and Saturday, that is twenty-second and uh, twenty-third.
नागपूरच्या मिहान स्थित अखिल Bharatiya आयुर्विज्ञान संस्था एम्स येथे बावीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान फार्माकोलॉजी विभाग, national association of pharmacology and थेराप्युटिक्सच्या मार्गदर्शनाखाली फार्माकोलॉजीमध्ये पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकविणारे शिक्षक आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन नेप्टीकॉन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे.
Whereas pre-conference workshop is on twenty-first of uh, November. For this uh, pre-conference workshop, we are having uh, ninety students. Whereas for the conference, uh, there are registration near about five eight. Now all the details when I am going to present on P P T, I will request everything. So that is my uh, introduction at present. So you can give your uh, respective introduction so that my team also knows everything. Uh, uh, on the contrary, we can go ahead with the introduction of uh, Doctor Anant and other people.
Anand Khot.
Yeah, Doctor Anant, I am Doctor Anant Khot, Additional Professor in Department of Pharmacology. So I welcome you all.
Thank you.
Uh, I am Doctor Chaitali Chindalore.
Just a minute, madam. Chaitali.
Member. I am organizing committee member.
Hmm, go ahead, Chaitali.
Uh, I am Doctor Chaitali Chindalore. I am Associate Professor in Department and I am also the uh, Chairperson of Scientific Committee of this conference.
I am Doctor Snehlata Gajbhiye. I am Associate Professor in the Department of Pharmacology, and I am also the uh, chairperson for registration for the conference.
I'm Doctor Khushbu Bisht. I am Assistant Professor in Department of Pharmacology, and I am helping all the other committee members with the work of conference. Thank you.
Knowledge uh, regarding pharmacology and therapeutics. Thank you. Thank you all for coming and grateful to you all.
तर प्रत्येक ठिकाणी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो आहे. काही वेळानं असंही येईल की पेशंटला आर्टिफिशियल इंटेलिजन्स तोच सांगेल की तुझं औषध आता हे तुला घ्यायचं आहे दोन वाजता, हे सहा वाजता, हे तुला याच्यानुसार घ्यायचं आहे. समजा औषध घेतले तर या औषधाचे हा हा बेनि त्याचा ॲडव्हर्स इफेक्ट असू शकतो, तर त्यानुसार मग पेशंट आपलं थोडंसं काळजीपूर्वक घेईल, जेणेकरून त्याला ॲडव्हर्स इफेक्ट टाळता येईल. जेणेकरून आता समजा फॉर एक्झाम्पल एखादा सायकॅट्रिक पेशंट आपण एक हे ठेवलेलं आहे, काय म्हणतात, talk how the artificial intelligence is useful for drug development in future.
औषधी निर्मिती.
सध्या पूर्णपणे नाही झालेलं आहे, सध्या ten to ten percentage use होत आहे, पण कालांतराने दोन ते तीन वर्षांनी हे सगळं होऊन जाईल. आता बरेचसं आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये असं होऊन राहिलेलं आहे की जो तुमचा सगळ्या काही डाटा असेल, सध्या जसं आता आमच्या हॉस्पिटलमध्ये म्हणा, के एममध्ये म्हणा, या सर्वांचं ते कलेक्शन करतात. Say for example single example घेतलं आपण डायबिटीजचं. डायबिटीजमध्ये असं असं करू शकतात की डायबिटीजची प्री डायबेटिक लेवल किती असेल, या इतकी शुगर असेल तर त्याला कोणते कोणते ड्रग द्यायला पाहिजे. हे जर समजा आपण सॉफ्टवेअरमध्ये टाकलं, काही दिवसांनी डॉक्टरकडे समजा कोणताही पेशंट आला, तो फक्त चालेल नाव, गाव, त्याचा पत्ता जे काय असेल, त्याची लेवल टाकले, ग्लायकेटेड हिमोग्लोबिन सांगेल, तो सॉफ्टवेअर सांगेल आप डॉक्टरला की सर यांना हे तुम्ही औषध सुरू करा.
म्हणजे डॉक्टरला सुद्धा काही दिवसांनी डोकं लावण्याची तेवढी गरज नाही पडणार. हे त्याचे ॲडव्हान्टेज आहे, पण त्याच्यामध्ये त्याचे काय म्हणतात डिसॲडव्हान्टेज पण असतील पुढे जाऊन. पण ह्या दोघांचा आपण समजा समतोल साधला, it is the best way.
आता कुठल्या औषधीवर आपलं म्हणजे नवीन रिसर्च वगैरे सुरू आहे का औषधांवर?
नाही, सध्या आता जगामध्ये सगळ्याचकडे सुरू आहे. स्पेसिफिकली आपण आपल्या ठिकाणी नाही म्हणता येईल. जेव्हा एक कॉन्फरन्स सुरू होईल त्यामध्ये आप थ्रू आउट the इंडियाचे लोक येतील, ते आपापला भाष्य करतील, त्यानुसार मग आपल्याला सांगता येईल.
एक सर.
आमच्याकडे काही डॉक्युमेंट्स कोणी काही दिले असेल पेशंट म्हणा किंवा आणखी दुसऱ्या लोकांनी, असोसिएशन त्याच्यावर कारवाई करतं. फॉर एक्झाम्पल, आता एकदा मागे म्हणजे आर जी करमध्ये जे हे झालेलं होतं त्यानुसार आम्ही त्यांचं कॉग्निशन घेऊन आपले जे नड्डा साहेब होते त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलं थ्रू असोसिएशन. तसं समजा हे आता डी एम एलच्या अंडरमध्ये येतं, हे आमचं इन्स्टिट्यूट तर येते, पण असोसिएशनतर्फे आम्ही त्यांना देऊ शकतो तसं काही आलं तर.
Sir, diabetes
हे मी तुम्हाला मेन गोष्ट सांगतो डायबिटीजची. India is practically has a largest number of diabetics in the world are undetected. Two thirds of those who are detected are treated, and two thirds of those who are treated have controlled blood sugar. So there is a large number, and therefore our focus should be to detect and to treat and control the blood sugar.
नाही जसं हां
He post meal करतो आपण आणि blood sugar, hemoglobin A one C is a reflection of blood sugar in the last three or to four months.
हां बरोबर.
आणि ते मीन लेवल्स किती होते ते आपल्याला त्यांनी कल्पना येते. आपण जसं फक्त एक फोटो घेतला तर त्या स्नॅपशॉट येतो, पण जर मूवी कॅमेरा घेतला आपण तर पूर्ण तीन तासाचा आपल्याला पिक्चर मिळतो.
करेक्ट.
It is like that.
नाही, जसं आता
How your blood sugar, what was your mean blood sugar or average blood sugar in the past three four months.
नाही, जसं सी
Basically a connecting peptide between uh, two chains of insulin.
Okay.
C peptide is a indicator of insulin levels.
Insulin.
म्हणजे त्याचे स्पेसिफिक इंडिकेशन्स आहेत, ते आपण रुटीनली करत नाही.
बरोबर.
टाईप वन डायबिटिक्समध्ये इन्सुलिन प्रोडक्शन बरोबर आहे की नाही,
जी जी जी
किती इन्सुलिन प्रोड्यूस करताय पॅनक्रिया, आयलेट ऑफ लँगरहॅन्स.
एक्झॅक्टली.
तर त्यामुळे that that are very specific. Routinely आपण सी पेप्टाईड लेवल्स करत नाही.
करत नाही.
सर, आपलं
रुटीन मॉनिटरिंग करता आपण फक्त blood sugar, fasting, post meal आणि hemoglobin A one C and monitoring of complications.
H B yes.
See, complications are most important part of diabetes. Diabetes is a leading cause of uh, adult blindness. Diabetes is a leading cause of foot amputation. Diabetes is a leading cause of renal transplantation and is a very important risk factor for heart attacks. So control of blood sugar, control of risk factors, and monitoring of these complications is very important. Therefore, we, we have to do uh, the E C G, echo when indicated.
urine examination, हे जे चाचण्या असतात, हे सर्व चाचण्या to detect complications of diabetes.
बिलकुल. या संदर्भात
आपलं मोठं हॉस्पिटल आहे हे एम्स आणि रिसर्चचे पण भरपूर मोठमोठे डॉक्टर्स इकडे आहे. तर डायबिटीज हे मुळापासून नष्ट व्हाय यासाठी काही औषधींवर आपलं रिसर्च होणार काय?
हां, डायबिटीजला नष्ट करण्यासाठी फक्त lifestyle changes are very important. Now, if you see the survey conducted by I C M R in nineteen seventy-one and seventy-two, a national survey, the prevalence of diabetes was two percent in urban population and one percent in rural population. Now, the INDIAB study, which is a nationally representative government-funded study done in twenty-eight states all over India, we have found, a, I was part of that, and we have found a prevalence of twelve percent in the age standardized much and of diabetes and twelve, fifteen percent of pre-diabetes. आणि जे after the age of thirty, forty, fifty, prevalence is nearly twenty-five percent. So as age advances, the prevalence increases. So why this has increased? It has increased because of lifestyle changes. The only reason why it has increased is because of lifestyle changes. The way we are living now, the way food which we are eating, eating lot of uh, uh, junk food, which is rich in cholesterol, high in calories, and less in fruits and vegetables.
junk food
Then also we have uh, no sedentariness, no physical activity. आता मुलं बाहेर खेळण्यापेक्षा कम्प्युटर गेम्स खेळतात आणि त्याच्यामुळे ओबेसिटी आणि हे सर्व वाढतं. त्याच्यामुळे हे सर्व लाईफस्टाईल, स्ट्रेस खूप आहे, स्ट्रेसमुळे ब्लड शुगर वाढते. तरी these are all factors, lifestyle. If you if you live a life and eat food, what is uh, proper food, and huh, if you if you you can reverse diabetes and you can make you can come into remission.
with good habits.
The only way to reverse diabetes, in fact, is lifestyle changes, strict modified lifestyle changes. Of course, आता further advances are there of islet cell transplantation आहे, बीटा सेल ट्रान्सप्लांटेशन आहेत, that is also a treatment. पण ही ट्रीटमेंट जी आहे, ही ट्रीटमेंट सर्वांना मिळू नाही शकणार सध्या. पण lifestyle changes is in your hands. So if you are able to control, air pollution is contributing to diabetes. <laughs>
Sir, sir, एक.